जय भवानी, जय शिवराय. समंदर तलाश बेकायस. आपल्या मुलखात कल्पनेचा घोडा नाचवणे कठीण. शिवछत्रपतींचे हे शब्द सांगतात की त्यांना आपल्या मुलखाबद्दल किती अभिमान होता आणि तो आपल्याला सुद्धा असायला हवा. चला तर मग अष्टपैलू राजा शिवछत्रपती संघासोबत दर्शन करूयात अभेद्य मुलखाचे, रांगड्या मावळ्यांच्या सह्याद्रीचे आणि महाराजांच्या Maharashtra चे.
दार उघड बये दार उघड. जीवाचा आकांत करून एकनाथांनी जगदंबेला हाक मारली. भवानी पावली आणि अखेर दार उघडले ते इथेच, Shivneri चा कोट. इथेच जन्मले यवनांचे काळ हिंदू पदपातशहा शिवछत्रपती महाराज.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा.
जुन्नर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर Shivneri दिसतो. किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक सात दरवाजांचा सोपा राजमार्ग असून व दुसरा लेणी असणारा प्रसिद्ध साखळी मार्ग आहे.
शिवाजीचा.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूंनी द्वारशिल्प कोरलेले असून त्यामध्ये शरभ शिल्पांचा समावेश आहे. यानंतर हत्ती दरवाजा लागतो. या दरवाजाचा लाकडी दरवाजा आजही सुस्थितीत असून त्यावर लोखंडाचे खिळे आहेत.
उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस
या दरवाजाच्या वरील बाजूला अनेक पाण्याच्या टाक्या आहेत.
लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपण.
यापुढे अंबरखाना ही वास्तू लागते. यामध्ये पूर्वी धान्य साठवले जात असे. सोळाशे त्र्याहत्तर मध्ये ईस्ट इंडिया कंपनीचा जॉन फ्रायर याने Shivneri ला भेट दिली तेव्हा त्याच्या नोंदवहीत अंबरखान्याचे वर्णन करताना तो लिहितो, इथे हजार कुटुंबांना सात वर्ष पुरेल एवढी शिधा सामग्री आहे.
बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे.
Shivneri किल्ल्याचे मुख्य आकर्षण शिवछत्रपतींचे जन्मस्थान असलेली भव्य दगडी इमारत आहे. या वास्तूच्या तळघरातल्या दालनात शिवरायांचा जन्म झाला होता. या ठिकाणी शिवरायांचा एक अर्धपुतळा व जवळच पाळणा ठेवलेला आहे. शिवजन्मस्थानापासून पुढे काही चौथरे व एक मोठा तलाव दिसतो. यास बदामी तलाव असे म्हणतात.
गडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे.
संपूर्ण Maharashtra चं लाडकं दैवत म्हणजे गणपती बाप्पा. पुण्यातील प्रसिद्ध मानाच्या गणपतींपैकी एक आहे Kasaba Ganpati.
सतराव्या शतकात बाल शिवबारायांना घेऊन जिजाऊ मासाहेब या ओसाड पडलेल्या पुण्यात आल्या आणि त्यांना या गणेशाचे दर्शन झाले. त्यावेळी हा गणपती विनायक भट ठक्करांनी विटांच्या कोटात यवनांच्या भीतीने लपवून ठेवलेला होता व ते गुप्तपणे त्याची पूजा करायचे. विघ्नहर्ता गणरायावर आलेलं हे विघ्न पाहून जिजाऊ साहेबांना फार वाईट वाटले आणि त्यांनी या गणपतीचं देऊळ उभारून त्याला वार्षिक इनाम लावून दिले. आणि मग याच गणपती बाप्पाच्या कृपेने निर्विघ्नपणे स्वराज्याचा कारभार सुरू झाला. हे आहे स्वर्गीय इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेले हिस्टॉरिकल थीम पार्क शिवसृष्टी.
कृपा करी माझ्यावरी हाकेला तू धावर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग.
पुण्यातील आंबेगाव येथे सुमारे एकवीस एकर जागेत हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. वाड्याच्या आतून जाताना आपल्याला इथं तुळजाभवानीची सुंदर अशी छायाचित्र पाहायला भेटते. इथे three D projection, sound effect, lighting तसेच ॲनिमेशन सोबत युद्ध प्रसंग आणि दुर्गवैभव तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवायला भेटतात. इतिहासप्रेमींसाठी विविध शिवचरित्र आणि संशोधन ग्रंथ इथं उपलब्ध आहेत.
तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी, हाकेला तू धावर.
या दालनामध्ये Chhatrapati Shivaji महाराजांच्या ऐतिहासिक प्रतिमा आपल्याला बघायला भेटतात. या दालनात आपल्याला शिवकालीन शस्त्र आणि अस्त्र जसं तलवार, भाला, दांडपट्टा, गुर्ज, विटा, वाघनख याची जिवंत प्रतिकृती पाहायला भेटते.
ये भाल्या उंच डोंगरात देवा तुझा वासर, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी.
हे दालन आपल्याला शिवछत्रपतींच्या समुद्र सामर्थ्याची झलक दाखवते. इथे सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यासारख्या जलदुर्गांची माहिती आणि प्रतिकृती तसेच आरमाराची माहिती आपल्याला भेटते. यानंतर आपण जातो दुर्गवैभव या दालनात. यामध्ये आपल्याला पुरंदर, राजगड, तोरणा, प्रतापगड, सिंहगड यासारख्या बलाढ्य दुर्गांची माहिती व रचना थ्री डी प्रोजेक्शनच्या साहाय्याने पाहायला मिळते.
बापावानी माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझं नाव चांग भलं. ज्योतिबाच्या नावानं. चांग भलं ज्योतिबाच्या.